विचारांची कळ, चालण्याचं बळ, अक्षरांचं रान, शब्दाचं इमान, जगण्याचा पाया तुकोबाराया. ज्यांच्या विचारांचे घडे, आचारांचे धडे आणि कर्तृत्वाचे पोवाडे आजही या मातीत गायले जात आहेत, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. आकाशापेक्षा विशाल, सागरापेक्षा खोल, चंदनापेक्षा शीतल, गुलाबापेक्षा कोमल, मंदिरा इतकंच पवित्र असं एकमेव चरित्र छत्रपती शिवाजी महाराज. भीमा, भामा आणि इंद्रायणीच्या तीरावर मृत्यूला निधड्या छातीनं सामोरा जाणारे स्वातंत्र्यवीर, धर्मवीर, हुतात्मा, स्वराज्य रक्षक, स्वराज्य विस्तारक छत्रपती संभाजी महाराज. समाज संचितांच्या पार्श्वावर वंचितांचा विचार करणारे महामानव, ज्यांच्या नावानं हे युवा शक्ती करिअर शिबिर सुरू आहे, ते छत्रपती शाहू महाराज. ज्या ज्या घरी मी गेलो त्या घरातल्या प्रत्येक पालकाचा प्रश्न असायचा, करिअर आमच्या मुलानं कशात करावं? याचा अर्थ हा भेडसावणारा प्रश्न आहे, पण तो इतकाही भेडसावणारा नाही हे आम्हाला शोधणं गरजेचं आहे. कारण मी जेव्हा पाचवीत होतो तेव्हा मी एबीसीडी शिकलो. A for apple, B for ball, C for cat, D for doll, E for elephant. हे मी शिकलो, तुम्ही शिकले, इथं उपस्थित असणारे प्रत्येक जण शिकले. पण मी भाषण करायला लागलो, वक्ता झालो. त्यात दोन हजार साली प्राध्यापक रामकृष्ण मोरे सरांनी पहिलीपासून इंग्रजी आणलं आणि इंग्रजी आल्यापासून आमची एबीसीडी बदलत चालली. दोन हजार तीनला मुंबईतल्या एका कार्यक्रमाला मी पोचलो आणि एका पहिलीच्या मुलाला मी म्हटलं, जरा एबीसीडी म्हण. तो म्हणाला, A for Amitabh, B for Bachchan, C for corporation. हे त्याचं बरोबर होतं, कारण तो मुंबईत शिकत होता. पण लॉकडाऊनच्या अगोदर दोन हजार अठरा मध्ये पुण्यातल्या एका इंग्रजी माध्यमातल्या नर्सरीतल्या मुलाला मी विचारलं, जरा एबीसीडी म्हणतोस का? तो मुलगा एबीसीडी म्हणतोय, A for Airtel, B for Bluetooth, C for chatting, D for downloading, F for Facebook. याचा अर्थ आमचा प्रत्येक जन्माला येणारा मुलगा सुद्धा आधुनिक काळात शिकतो आहे, हे तुम्हा आम्हाला माहिती आहे. पण या युवा शक्ती करिअर शिबिराचा उद्देश काय हे जेव्हा मला महत्वाचं वाटतं कुंदन भाऊ, तेव्हा त्याचा उद्देश असा आहे, A for accuracy, B for brevity, C for clarity, D for discipline आणि ई फॉर एक्सलन्स. हे ज्याला कळेल तो या शिबिराचा विद्यार्थी. आणि म्हणून शिबिर ही काळाची गरज आहे.
करिअरची व्याख्या कुठल्या पुस्तकात वाचायला मिळत नाही, अभ्यासायला मिळत नाही, पण मी चार पाच नावं सांगतो, मग तुम्हाला कळेल की करिअर कशाला म्हणायचं. अमिताभ बच्चन नाव घेतलं की आमच्या समोर करिअरचं क्षेत्र येतं अभिनय. आम्ही सचिन तेंडुलकर नाव घेतलं की आमच्या समोर क्रिकेट. लता दिदी मंगेशकर नाव घेतलं की आमच्या समोर गायन. अजय अतुल नाव घेतलं की आमच्या समोर संगीत. एवढंच नाही, नरेंद्र मोदी नाव घेतलं की आमच्या समोर नाव येतं बीजेपी. पवार साहेब नाव घेतलं की आमच्या समोर नाव येतं राष्ट्रवादी. याचा अर्थ करिअर ते असतं, नाव घेतलं की क्षेत्र उभं राहावं किंवा क्षेत्राचं नाव घेतलं की त्या माणसाचं नाव यावं, याला म्हणायचं करिअर. आणि ही करिअरची व्याख्या आहे. मग मला सांगा की करिअर कशात केलं पाहिजे. पण जेव्हा दहावीचा निकाल लागतो, सात वर्षापूर्वी दहावीच्या एका मुलाला मी विचारलं होतं की तुला काय करायचं आहे, तो म्हटला बारावी पास झालं की सांगतो. बारावीला तो पास झाला. मी त्याला विचारलं आता काय करायचं आहे, तो म्हटला कॉलेजला गेलं की सांगतो. तो फर्स्ट इयरला गेला, फर्स्ट इयरचा निकाल लागला. मी त्याला विचारलं आता काय करायचं आहे, तो म्हणतो सेकंड इयरला गेलं की सांगतो. सेकंड इयर पास झाला. मी त्याला पुन्हा विचारलं आता काय करायचं आहे, तो म्हटला थर्ड इयर पास झालं की मग सांगतो. आणि थर्ड इयरचा निकाल लागल्यावर दहा दिवसाने मी त्याला विचारलं आता काय करायचं आहे, तो म्हटला मित्र काय करतो बघतो आणि मग सांगतो. याचा अर्थ आम्ही आजही आयुष्यात ठरवलं नाही की मला कोणत्या दिशेवर जायचं आहे. करिअर मार्गदर्शन यासाठी आहे, आमची दिशा आम्हाला ठरवता आली पाहिजे. पण आता मुलांना विचारलं की इंजिनियर, मेडिकल झालं तर I T, झालं तर B M S, M B B S, याच्या पलीकडे मुलं सांगत नाही. तेव्हा मला प्रश्न पडतो, एवढी क्षेत्र आहेत का, एवढेच करिअरचे मार्ग आहेत का? पूर्वी हुशार मुलं डॉक्टर झालेली पाहिली, हुशार मुलं इंजिनियर झालेली पाहिली, मग जी मुलं हुशार नव्हती ते काय झाले? हा प्रश्न मला कधीतरी पडायचा, तुम्हालाही पडला असेल. उत्तर शोधून बघा, ज्या ज्या मुलांना शाळेत गुण कमी मिळाले ती ती मुलं आजही यशस्वी दिसतात. त्याचं कारण त्या काळात I T I होता आणि I T आयला मुलं जायची, कौशल्य हस्तगत करायची. आज तुम्ही टाटाला जा, आज तुम्ही महिंद्रा कंपनीत जा, आज तुम्ही कोणत्याही कंपनीत जा, तुम्हाला मुलं दिसतील ज्यांचा I T I झाला ती कामगार क्षेत्रात आजही लाखोचं पॅकेज घेताना दिसतात. मग करिअरचं क्षेत्र कोणतं हा आजही प्रश्न विचारून बघा, उत्तर मिळेल. ज्याला आवड आहे, ज्याला प्रामाणिकपणा आहे, ज्याला कष्ट करण्याची ताकद आहे, ज्याच्याकडे अभ्यासाला महत्व आहे, ज्याला समाजाची गरज काय आहे कळतं, आणि दुसरं महत्वाचं ज्याला अभ्यासक्रम कोणता महत्वाचा आज चालू आहे याची सांगड घालता येते, त्याला कोणत्याही क्षेत्रात पाय टाकला की आपलं अस्तित्व सिद्ध करता येतं. हे करिअरचं दुसरं वैशिष्ट्य आहे.
आणि म्हणून करिअर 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 काय करिअर या प्रश्नाचं उत्तर शोधताना इथं उपस्थित असलेल्या सगळ्या मुलांना मला सांगायचं आहे, करिअर त्यालाच खरं तर साध्य करता येतं ज्याला आपल्या आवडत्या क्षेत्रात पाऊल टाकता येतं. करिअरमध्ये तोच यशस्वी होतो ज्याला माहिती आहे माझ्यात काय दडलंय आणि मला कुठल्या दिशेवर गेलं पाहिजे. करिअर शोधत असताना पालकांना सुद्धा मला सांगायचंय की आपली आर्थिक कुवत काय हा विचार करूनच मुलाला मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट असते की भविष्यामध्ये आज आपण पाहिलं की दिवसा गणिक कम्प्युटरच्या लँग्वेजच्या भाषा बदलताना दिसतात. मग जर संगणक क्षेत्रामध्ये दिवसाला भाषा बदलत असेल तर संगणक क्षेत्रातलं करिअर कुठपर्यंत आहे म्हणून विचार करा. उद्या पाच वर्षाने दहा वर्षाने समाजाला ज्या क्षेत्राची गरज आहे त्या क्षेत्रात आजच आपलं स्थान निश्चित करा, तुमचं करिअर तिथं यशस्वी होणार आहे. हे कधीतरी अभ्यासलं पाहिजे, हा कधीतरी विचार केला पाहिजे, कधीतरी याच्यावर येऊन ठाम झालं पाहिजे. आणि म्हणून निवड करताना ह्या सगळ्या गोष्टींचा विषय महत्वाचा असतो. निवड करणं सोपं आहे, बरेच मुलं निवड करतात आणि फ्रस्ट्रेशन मध्ये जाऊन ज्यावेळेस पुन्हा माघारी येतात तेव्हा वाटतं की आमचा निर्णय चुकला, आमच्या करिअरचं क्षेत्र हे नाही. दहावी बारावीच्या मुलांना मला सांगायचं असतं, दहावी नंतर अकरावी बारावी करायची की नाही हा प्रश्न वेगळा आहे. पण ज्यांना आपल्यातले गुण ओळखता आले, इथं कार्यक्रम कौशल्य विकासाचा आहे, याचा अर्थ तुमच्या हातात कोणतं तरी कौशल्य असलंच पाहिजे. आज कोरोनासारखा जेव्हा रोग येतो तेव्हा आपल्याला कळतं घरी बसून हुशार असणारी पोरं सुद्धा काही करू शकली नाही, पण तेच आपल्या हातात जर एखादं कौशल्य असतं तर घरी बसून सुद्धा आपण समाजाला सेवा देऊ शकलो असतो. म्हणून कौशल्य हे किती महत्वाचं असतं हे संकट आम्हाला शिकवत असतं. आणि संकटात ज्याला संधी निर्माण करायची गोष्ट लक्षात येते तो माणूस कधीही माघारी फिरत नाही. ही आयुष्यातल्या यशाची सगळ्यात मोठी व्याख्या असते. आणि म्हणून यश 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 म्हणजे काय? मी गरीब आहे, माझ्या घरची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, आज मला दोन वेळचं खायला मिळत नाही, मग त्या माणसाचं करिअर होत नाही का? एखाद्याकडे कोटी रुपये पडलेले आहे पण त्याला करिअर करताना किंवा करिअरमध्ये शिरताना दिसत नाही, त्याला दवाखान्याची गरज वाटते, तेव्हा कधीतरी करिअरची व्याख्या बदलताना दिसते. पण करिअरची व्याख्या बदलत नसते, व्याख्या आपल्या मनातून बदलत असते. म्हणून जी माणसं मनानं खंबीर असतात, ज्या माणसाने आपलं ध्येय निश्चित केलेलं असतं, ज्याला आपला उद्देश माहिती आहे आणि ज्याला उद्देश माहिती आहे, ज्याला ध्येय माहिती आहे, तो प्रामाणिकपणे आपल्या क्षेत्राचा विचार करतो, धाडस करतो, अभ्यास करतो, मेहनत करतो, कष्ट करतो, तो त्या क्षेत्रात पुढे पुढे जात राहतो.
मला पुढे जायचं आहे हे आपल्या मनात असलं पाहिजे, हे मला महत्त्वाचं वाटतं. मी छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण नेहमी सांगतो, करिअरशी निगडीत आहे आणि ते कसं आहे तेही मला सिद्ध करायचं असतं. तेव्हा माझ्या लक्षात येतं शिवाजी महाराजांना करिअर करायचं आहे कोणत्या क्षेत्रात. काळ जसा असतो तशी माणसं घडत असतात, काळ जसा असतो तशी करिअरची क्षेत्र असतात. शिवाजी महाराजांना राजाचा मुलगा असताना किंवा सरदाराचा पुत्र असताना सगळं काही उपलब्ध होतं, तरी सुद्धा शिवाजी महाराजांना का वाटलं? शिवाजी महाराज तंजावरला वय वर्ष नऊ, आज इथं बसलेले सगळी मुलं पाहिल्यानंतर प्रत्येकाचं वय अठरा पर्यंत आलेलं आहे. शिवाजी महाराजांचं वय फक्त नऊ वर्ष आहे आणि शिवाजी महाराज तंजावरला आहे. तंजावरला शिवाजी महाराजांना शहाजीराजे तिथल्या बाजारात घेऊन आलेत आणि बाजारात घेऊन आल्यानंतर त्या तंजावरच्या बाजारात फिरत असताना शिवाजी महाराज तिथली मंदिरे बघत होती, तिथले गोपुर बघत होते आणि लक्षात आलं एवढ्या मोठ्या उंचीचे कोरलेले दगड एवढ्या उंचावर कसे नेले असतील, हा प्रश्न शिवाजी महाराजांच्या डोक्यात आहे. आज दुर्दैवाने आमच्या मुलांना कोणताच प्रश्न पडत नाही. प्रश्न पडले तर प्रेमावरचे पडत असतात. पण हे सगळं विचार करत असताना आमच्या मनात विचारांची मालिका जेव्हा सुरू करायची असते ना, तेव्हा आमच्या डोक्यात अनेक प्रश्न पडायला पाहिजे. करिअरचा प्रश्न तुमच्या डोक्यात अजूनही पडलेला नाही. कोणीतरी सांगितलं इथं आणून बसवलं, कोणीतरी म्हणालं इथं घेऊन आले, म्हणून आम्हाला करिअरच्या गप्पा ऐकायला मिळतात, ही तरी महत्त्वाची गोष्ट आहे. पण या गप्पा ऐकत असताना त्यातला विचार किती महत्त्वाचा असतो हे मला महत्त्वाचं वाटतं. शिवाजी महाराजांना बाजारात फिरताना शहाजी राजांनी विचारलं, शिवबा राजे या बाजारात काय काय घ्यायचंय? आता करिअरची सगळी नावं जर तुम्हाला सांगितली, कला क्षेत्रात गेला तर दीडशे क्षेत्रातलं करिअर करता येतं, कॉमर्स क्षेत्रात गेला तर एकशे सत्तावीस क्षेत्रातलं करिअर करता येतं, बी एस सीला तुम्ही म्हणजे सायन्स क्षेत्रात गेला तर एकशे पंचवीस क्षेत्रामध्ये करिअर करता येतं. मग कॉलेजच्या मुलांना हे साडेतीनशे पावणे चारशे करिअरचे क्षेत्र आहे, तरी सुद्धा आम्हाला प्रश्नच पडतो कोणत्या क्षेत्रात करिअर करायचं आहे. मग शिवाजी महाराज बाजारात फिरत असताना त्या काळामध्ये त्या बाजारात फिरताना शहाजीराजे प्रश्न विचारतायत, शिवराजे या बाजारात काय विकत घ्यायचं? आजचा एखादा मुलगा असता तर खेळण्याच्या गोष्टींकडे धावत सुटला असता आणि म्हणाला असता मला हा हा खेळ आवडतो, मला ही खेळणी आवडते. पण शिवाजी महाराज विचार करतात आणि म्हणतात, आबासाहेब या बाजारात विकत मिळत नाही ते काय? नवव्या वर्षी प्रश्न पडतो शिवाजी महाराजांना. पण त्यावेळचे पालक आणि शिक्षक हे जागे होते, ते मुलांच्या प्रश्नांना उत्तर द्यायचे. आजचे एखादे पालक म्हटले असते, अरे गबस, बाजारात सारंच विकत मिळतं, मग काय तुला सगळ्याची यादी सांगत बसू का? शिक्षक म्हटले असते, मी दोन दिवस अभ्यास करून येतो आणि मग सांगतो.
शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराज विचार करतायत, म्हणजे पूर्वीचे पालक मुलांना समाधानकारक उत्तरं द्यायची, फेकाफेकी करत नव्हते, खोटं सांगत नव्हते, चुकीचं बोलत नव्हते. शिक्षक सुद्धा अभ्यास करून यायचे आणि मग उत्तरं द्यायचे. I T आयचे शिक्षक आत्ता महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांमध्ये कष्ट घेणारे शिक्षक I T आयचे शिक्षक आहे, कारण त्यांना मुलांना कौशल्य द्यायचं आहे, त्यांना फक्त शिकून सोडायचं नाही. ही एक वेगळी गोष्ट आहे. दुसरं महत्वाचं, प्रामाणिकपणे काम करणारे शिक्षक आहे. आणि हे सगळं अभ्यासत असताना शिवाजी महाराजांच्या समोर बाजार आहे आणि बाजारात अनेक गोष्टी आहे. आणि शहाजीराजे पुन्हा म्हणतायत, या बाजारात हत्ती, घोडे, उंट, शस्त्र, अस्त्र, कपडे, लत्ते, जड जवाहीर, सोनं, चांदी, नाणं सारं विकत मिळतं. आणि शिवाजी महाराज म्हणतात, आबासाहेब, या बाजारात विकत मिळत नाही ते काय? मी सांगतो, आजचा पालक असताना म्हटलं असता घरी चल तुला दाखवतो, पण ते शहाजीराजे होते, ते म्हणाले, शिवबाराजे, या बाजारात सारं विकत मिळतं, पण एक गोष्ट विकत मिळत नाही, तिचं नाव स्वातंत्र्य, स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य. नऊ वर्षाचे शिवाजी महाराज मुठी आवळतात आणि सांगतात, मनाशी ठरवतात, ज्या महाराष्ट्रातून आलो, ज्या पुणे जिल्ह्यातून आलो, ज्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून आलो, तिथल्या माणसाला स्वातंत्र्याने जगता येत नाही, उभी हयात घालवीन, माझ्या महाराष्ट्रातल्या माणसाला स्वातंत्र्य मिळवून देईन. हे नवव्या वर्षी करिअरचं क्षेत्र आहे, हे शिवाजी महाराजांनी ठरवलेलं आहे, कारण त्यांना त्याची जाणीव होती. ज्या मुलाला आपल्या पालकांच्या परिस्थितीची जाणीव आहे त्याला सांगावं लागत नाही तू या क्षेत्रात जा, तो त्याचं क्षेत्र आधीच निवडून बसलेला असतो.